नमस्कार, मी मयूर शहा. नवारंभ चित्रपट ह्या चित्रपटाचा मी प्रोड्युसर आणि त्या चित्रपटात मी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. मेन उद्देश पिक्चर काढण्याच्या मागचं एकच का आईने तिच्या स्टोरी रिलेटेड मला इन्स्पायर केलेलं होतं का एक चित्रपट असा निघू शकतो का एका स्त्रीचं आयुष्य कसं असतं आणि त्याच्यावरती स्त्रिया आजकाल जे आजकाल प्रमाण वाढलेलं आहे मुलींचं, का काय झालं तर घरी सासरी सासरून माहेरी परत जाणं, ह्या बाईने काय तिच्या आयुष्यात बघितलेलं आहे त्याच्या रिलेटेड मला एक स्टोरी बनवाय बनवून तिची पिक्चर काढायचा होता. पण हा जो पिक्चर आत्ता नवारंभ आपण केलेला आहे त्याच्यात सोशल माणसं जी असतात किंवा सोशल ब त्याच्यावर वरती हा चित्रपट न- निर्माण केलेला आहे. सोशल मेसेज याचा याच्यात असं आहे का प्रत्येकाला मदत करा, मग तो कुठल्याही जातीचा असो, ते जातपात न बघता त्यांना मुलांना लोकांना धंदा लावून लावून द्या, जेणेकरून ते धन कुठलाही प्रकारचा बिझनेस करत असतील तर चोरीमारीचं हे प्रमाण त्यांना पैशांची आवक असेल तर त्याच्यातून ते कमी होईल. हा ह्या मागचा मेन उद्देश आहे. आणि आपल्याकडे चित्रपट निर्माण करण्याच्या मागचा एकमेव हेतू हो हा आहे का आपल्याकडून दोन पैसे कोणी कमवू शकतं, त्यांचं तेवढ्या दिवसासाठी दहा पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस आपल्याकडे जे काम करतात त्यांना पैसे मिळू शकतात. आपल्याकडून दोन पैसे मिळाले तर त्यांचं घरही चालू शकतं. हा यामागचा मेन उद्देश आहे. चित्रपट हा चौदा नोव्हेंबरला रिलीज होणार आहे आणि चित्रपट एकदा तरी तुम्ही चित्रपटगृहात जाऊन एकदा तरी सोशल मेसेज बघाच.
नमस्कार, मी अभिनेत्री अश्विनी बागल. अ, मी आज रहिमतपूर शहरामध्ये आमच्या नवीन सिनेमाचा नवारंभ ह्या सिनेमाचं शूटिंगसाठी आलो होतो. अ, ह्या सिनेमात मी एक डॉक्टरचं कॅरेक्टर करते आहे. ह्या सिनेमामध्ये एक सगळ्यांना मिळून एकत्र येऊन एक चांगला संदेश देण्याचं काम आम्ही लोकांनी केलं आहे. जे गोरगरीब लोक असतील किंवा आपल्याला ये- येणाऱ्या नवीन नवीन योजना असतील ज्या आपल्यापर्यंत आजपर्यंत पोहोचल्या नाहीत, ह्या सिनेमामधून आपण त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही चौदा नोव्हेंबरला ह्या सिनेमा आमच्या थिएटरमध्ये येतो आहे, तुम्ही जा आणि नक् नक्की बघा.